श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या गुढीपाडव्याचे आपल्याकडे विशेष महत्त्व आहे. चैत्र महिना म्हणजेच गुढीपाडव्यापासून मराठी नवीन नूतन वर्षाची सुरुवात होत असते. महाराष्ट्रात हा सण अतिशय उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. घराघरात पाडव्याच्या सणाची लगबग यावेळी आपल्याला पाहायला मिळते. पाडवा म्हटलं का आधी डोक्यात येतं ते म्हणजे मुहूर्त. दारात गुढी उभ उभरताच मुहूर्ताची आपल्याला आठवण येते. गुढी मुहूर्तावरच उभरा उभारण्याची सर्वांचाच आग्रह असतो. त्यामुळे यंदाच्या पाडव्याचा मुहूर्त आणि त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला हा जो एक उपाय करायचा आहे, आपल्याला या झाडाला स्पर्श करून यायचा आहे. त्यामुळे काय होईल तर आपल्या घरामध्ये येणारा पैसा जो आहे तर तो स्थिर राहील, अखंड राहील आणि त्याचबरोबर त्यामध्ये वाढ होईल. तर असा हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी ही एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपेल. त्यामुळे सनातन धर्मानुसार उदया तिथीला महत्त्व असल्याने यंदाचा गुढीपाडवा तिथीनुसार तीस मार्च रोजी आपल्याला साजरा करायचा आहे. गुढीपाडवा जो आहे तर तो साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने हा संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. मात्र तरी देखील या शुभ दिवसातील असे काही मुहूर्त असतात ज्यावेळी आपण गुढी उभारू शकतो. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे पाच मुहूर्त आहे. त्यामध्ये सर्वात पहिला जो मुहूर्त आहे तो म्हणजे ब्रह्ममुहूर्त, पहाटे चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते पहाटे पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर विजय मुहूर्त हा दुपारी दोन ते वाजून तीस मिनिटांपासून ते तीन वाजून एकोणवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. संध्याकाळची वेळ म्हणजे संध्याकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांपासून ते सात वाजेपर्यंत असणार आहे. आणि अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा वाजून एक मिनिटांपासून ते बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. या मुहूर्तावर तुम्ही गुढीपाडव्याची पूजा करू शकता. या दिवशी नवीन गोष्टी खरेदी करणे मंगलकारक मानले जाते. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती अनेक जण नवीन गाडी खरेदी करतात, घर खरेदी करतात, सोने घेतात. या दिवशी नवीन घरात गृहप्रवेश केला जातो. मोठी गुंतवणूक देखील पाडव्याच्या मुहूर्तावरती लोक करतात. कोणत्याही शुभकार्य या दिवशी मुहूर्तावरतीच केले जाते.
गुढीपाडव्याचा हा जो दिवस आहे तर तो संपूर्णपणे शुभ मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक ऊर्जा असतात तर त्या रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात. बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी असं म्हणतात की याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली होती. त्याचबरोबर प्रभू श्री रामचंद्र, माता सीता आणि त्याचबरोबर लक्ष्मण जे आहे तर ते अयोध्येमध्ये परत आले होते. त्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ अयोध्येमध्ये त्यावेळेस प्रत्येक घरादारामध्ये गुढी उभारली गेलेली होती. त्याचबरोबर याच दिवशी सूर्यदेवाची किरणं जी आहेत तर ती पृथ्वीवरती सर्वात पहिल्यांदा पडली होती असं देखील आपल्याला अनेक कथांमध्ये आढळून येत असतं. अशा या गुढीपाडव्यामागे अनेक प्रथा आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये प्रचलित आहे. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती कार्यरत असते. ज्या वेळेस पृथ्वी तलावरती सकाळी सूर्याची किरणं पडतात आणि त्या वेळेमध्ये जर आपण गुढी उभारली तर तो जो आपण तांब्या गुढीवरती पालथा घातलेला असतो त्यामध्ये ती सूर्याची किरणं आकर्षित होतात आणि ज्यावेळेस तो तांब्या आपण आपल्या घरामध्ये संध्याकाळी घेतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये ती सकारात्मक ऊर्जा संचारत असते. त्यामुळे लवकरात लवकर जितकं शक्य होईल तितकं लवकर आपल्याला गुढी ही सकाळी सूर्योदयाच्या वेळेमध्ये उभारायची असते. त्यानंतर आपल्याला या दिवशी काही उपाय आणि काही सेवा करायची असतात. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही. आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये स्थिर राहत नाही, तो सतत कुठे ना कुठे खर्च होऊन जात असतो. त्याचबरोबर पतीची, घराची, मुलांची प्रगती होत नाही आणि त्याचबरोबर एखादा जर आपण व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती करत असेल तर त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. एखादा शुभ कार्य जर घरामध्ये आपण केलं तर त्यामध्ये सतत अडचणी येत असतात. आपल्याला घरामध्ये येणारी जी लक्ष्मी आहे तर ती आपल्या घरात तर येते, पण त्या घरातून बाहेर जाण्याच्या ज्या वाटा आहेत तर त्यासुद्धा अनेक असतात. घरामध्ये आजारपण सतत येत असतं आणि त्यामध्ये आपला पैसा जो आहे तर तो खर्च होऊन जात असतो आणि आपण महिन्याला लाख लाख रुपये पगार जो आहे तर तो कमवत असतो, पण महिना संपेपर्यंत आपल्या हातामध्ये एक रुपया देखील शिल्लक राहत नाही. अशा पद्धतीचं जर तुमच्या घरामध्ये वातावरण असेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो नक्कीच करू शकता. या उपायाने तुमच्या घरामध्ये पैसा येईल, तो स्थिर राहील आणि तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा देखील तुमच्या पूर्ण होतील. तर आता हा उपाय कसा करायचा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात.
त्यामध्ये ज्या दैवी शक्ती असतात ना, तर त्या दैवी शक्तींचा आपल्या घरामध्ये आपल्यासाठी खूप फायदा होत असतो. ज्यावेळेस या पवित्र तिथींवरती आपण त्यांचे उपाय किंवा सेवा करत असतो. या झाडांमध्ये साक्षात परमेश्वर निवास करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण वड, पिंपळ, उंबर अशा अनेक प्रकारच्या झाडांची पूजा करत असतो. त्याचमध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की जी कडुलिंबाचं झाड आहे तर त्याला विशेष महत्त्व दिलं जातं. कडुलिंबाच्या झाडाचा डगळा जो आहे तर तो आपण गुढीवरती लावत असतो. तर या कडुलिंबाच्या झाडाचा तुम्हाला स्पर्श करून तिथे हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकरात लवकर करायचा आहे. सकाळी दहा वाजायच्या अगोदर जर तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम, नाहीतर बारा वाजेपर्यंत पण देखील तुम्ही करू शकता. पण जितकं लवकर होईल तितकं लवकर तुम्ही हा उपाय करावा. तर काय करायचं आहे, तुम्हाला सकाळी स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतर रोजची आपली घरातील जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे कडुलिंबाचं झाड असेल तिथे जायचं आहे. कडुलिंबाच्या झाडामध्ये साक्षात चौसष्ट योगिनी ज्या आहेत तर त्या निवास करत असतात. कडुलिंबाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधी शत्रूंचा त्रास होत नाही. त्याचबरोबर कडुलिंबाच्या झाडाची पूजा केल्यामुळे घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता संपून सकारात्मक ऊर्जा संचारत असते. भगवान विष्णू माता लक्ष्मी या प्रसन्न होतात ज्यावेळेस आपण कडुलिंबाच्या झाडाची पूजा करत असतो. तर तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम एक तांब्याभर पाणी जे आहे तर ते तुम्हाला त्या कडुलिंबाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर कडुलिंबाच्या झाडाच्या तुम्हाला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि तिथे तुम्हाला त्या झाडाखाली बसूनच महालक्ष्मी अष्टकमचे एकदा पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे, माझ्या जीवनामध्ये जे काही दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते संपून जाऊ दे, तुमची कृपा सदैव माझ्या घरावरती होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्या कडुलिंबाच्या झाडाची तुम्हाला पाच पानं जी आहेत तर ती तोडून तुमच्या घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ती तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून ती तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये ठेवू शकता. यामुळे कोणताही शत्रू तुम्हाला त्रास देणार नाही. त्याचबरोबर ज्या काही नकारात्मक शक्ती तुमच्या आजूबाजूला असतात तर त्या सर्व दूर होतील, कारण कडुलिंबाच्या झाडामध्ये साक्षात चौसष्ट योगिन्या देखील निवास करत असतात. तर असा हा प्रभावी उपाय नक्की करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.